स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या वेताळपेठ इथं राहणाऱ्या राखी संपत शिकलगार यांनी घरातल्या लोकांच्या त्रासाला कंटाळून विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली होती. यामध्ये राखी शिकलगार यांच्या भावाच्या फिर्यादीनुसार 4 जणांविरोधात आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. इचलकरंजी शहरात राखी संपत शिकलगार वय 33 या आपल्या परिवारासह वेताळपेठ इथं राहायला आहेत. राखी शिकलगार यांनी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली होती. त्यावेळी गावभाग पोलीस ठाण्यात आत्महत्या केल्याचा गुन्हा दाखल केला होता. पण त्यांचा भाऊ उत्तम शिकलगार यांनी राखी शिकलगार यांनी स्वतःहून आत्महत्या केली नसून त्यांनी घरातल्या लोकांच्या त्रासाला कंटाळून विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली असल्याचं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी राखी यांचा भाऊ उत्तम शिकलगार यांच्या फिर्यादीनुसार रतन प्रकाश शिकलगार, त्यांची बायको भारती रतन शिकलगार, मुलगा गणेश संपत शिकलगार, सासू मंगल बख्श शिकलगार, सर्व राहणार वेताळपेठ यांच्या विरोधात आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास PSI Govind Kolekar करत आहेत.